चला आता आपल्याला करायचं शंभूचं बोरन्हाण. त्याचे सगळे फ्रेंड्स आलेले आहेत. शंभूचे बोरन्हाण. चला टाका टाका टाका. ये
बोरबीर घालायचे.
चला, करा करा तुम्ही तुमची तुमची लावा.
लाव.
लाव लाव लाव. मला तर हेच आहे, मी गुगल करते, गुगल करते मी काय म्हणू. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, सध्या मकर संक्रांतीपासून काही म- काही दिवसासाठी म्हणजे एक महिन्यासाठी साधारण ना मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि ज्यांना लहान मुलांचं बोरन्हाण करायचं असतं ना ते पण ते कार्यक्रम करू शकतात. त्याच्यामुळे आता शंभू दोन वर्षाचा होणार आहे, ते अजून दीड वर्षाचा झालेला आहे. मागच्या वर्षी आम्ही शंभूचं बोरन्हाण केलेलं होतं आणि लहान मुलांचं बोरन्हाण आहे ना पाच वर्षापर्यंत करतात. जर तुमची जास्त हौस असेल तर तुम्ही पाच वर्षापर्यंत करू शकता आणि तुमची जोपर्यंत मर्जी आहे तोपर्यंत करू शकता. आणि शंभूचं आता दीड वर्षाचं आहे म्हणून आम्ही म्हटलं की यावर्षी पण आपण शंभूचं बोरन्हाण करूया. सो आज आपलं शंभूचं बोरन्हाण पण आहे आणि सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे आज हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम आहे. आमच्याकडे पाहुणे पण आलेले, शंभू रेडी झालेला आहे, तो वरती गेला. मी तुम्हाला दाखवते सगळं एक एक करून. हे बघा किती मस्त अशी रांगोळी काढली काजलने. शंभूचे बोरन्हाण एक दहा पंधरा मिनिटातच काढली खरंच तिने. चलो.
उमेश गेला असेल. उमेश ते ड्युटी दुपारून असते ना.
आहे सुई आपल्या सुई
हॅलो, शंभूचे आजी आलेले आहे, शंभूची आत्या आली आहे, ताई आलेली आहे आणि शंभूराजे
चाललंय खेळणं पण शंभूराजांचं काम, सगळं काम जास्त तर तोच करतो.
बरं केवढं ओझं वाहतोय ग तो.
आजी हा.
आम्ही डीमार्टवरून घेतला शंभूला.
ए शंभू, त्याच्याचा हत्ती दाखव कुठे.
हत्ती कुठे? हत्ती
हत्ती कुठे? दाखव ना मग जवळ जाऊन. हत्ती हत्ती कोणता हत्ती आहे?
हत्ती हा घे,
कुंकू सांडे.
हे राहू दे फक्त, ते वाडगं घे. टुनटू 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 लावलं ना तू. सो गाईज, आपल्याला बोरन्हाण करायचं आहे ना, तर चॉकलेट्स ठेवलेले आहे, काजूचे बिस्किट्स म्हणजे काजूच्या आकाराचे असतात ते, तर ते बिस्किट्स, मनुका, तिळगुळाचे लाडू, हलव्याचे दा हलवे, परत चॉकलेट्स, बोरं आणि हे असं आहे. सगळे एकत्र करायचं आणि शंभूच्या डोक्यावर टाकायचं असतं ते. त्याचे फ्रेंड्स येणार आहे आता. <laughs> गणी बघ केवढी हसते. गणी तू म्हणजे का गं हसते तू? शर्टावरचा हत्ती दाखव, कुठे हत्ती? हा ते हत्ती कुठे? हत्ती आहे ना भेटू नाही काय म्हणतो? शर्टावर आहे हत्ती शंभूच्या, नाही म्हणतोय. बा शंभूचे फ्रेंड्स आले आज सगळे.
मित्र मैत्रिणी
मित्र मैत्रिणी पाहिजे
ही मैत्रीण मैत्रीण, मित्र आहे, मित्र आहे, अजून एक दोन येत आहे अजून.
अजून येतात ते ताई दादा यायचे राहिले आमचे.
हे बाय चाल,
काय दिसलं
त्याला खेळायला ना.
जाऊ दे, खेळू दे त्याला.
लावायचं.
चला शंभू समोर बघा.
इकडे बघा, इकडे इकडे पाहायचं, इकडे
खाऊ दे, खूप खाऊ.
शंभू या आजीकडे बघ, आजीकडे बघ, आजीकडे. हा
लांब जरा तो हात.
जीव करायचं ना जीव जय जय.
आजीकडे बघ.
चला द्या मोठ्या आजी, मोठ्या आजी,
हो, चला मग कल्पना
मोती आजी.
कीर्ती त्याचा हात धरतो, हात एकदम झपाट्याने हे करतो.
हो,
हात मारेल.
हा बस, थोडस थोडस थोडस.
हे बघ शंभू.
मागच्या वर्षी कीर्ती आत्याच घेऊन बसली होती शंभूला.
हो,
आपण बसून टाकू. हा, काकू घ्या.
मागे सरकून बस, सरकून टेकव त्याला मागे कीर्ती खुर्चीला
बसलाय तो.
माई मागे टेकवून दे त्याला.
मग आपण त्याची खुर्ची थोडी पुढे
टेको मागे.
इकडे जाते बेटा.
सरकवू आणि मग टाकू त्याच्या अंगावर.
बाबा बाबा बाई
त्यांना ना सगळे त्याचे जे मित्र ना त्याला खाली बसवू दे.
नाही, त्याला हा त्याला थोडं पुढे सरकवलं
थोडं मध्ये बेटा सेंटर.
हा
म्हणजे असं गोल बसता येतं छान.
आवली थोडं सेंटरला घेऊ.
हो हो
हो चालेल.
मध्ये घे म्हणजे गोल.
कल्पना काकू उभे आहे ना, यायचे की
हो हो
हो हो मध्ये घेऊ त्याला.
बस
हो चालेल.
तू कर आणि कीर्तीला करू दे.
सरळ तो दिवस सरळ कर.
अरे हो,
हा थांब थांब थांब, होत आहे.
पाच मिनिटं, पाचच मिनिटं थांबा जरा.
दादाला लावते.
नाही, दादाला बी लावा, याला पण लावा.
हा दादाला लावा.
हा, चार झाला ना.
कीर्तिताईला दे, कीर्तिताईला दे.
हो हो हो, थांब चिनू, ये इकडे. आई करते आई.
आजी जवळ बसतो का?
तू बस इथे. नाही, शंभू जवळ बस ना,
शंभू जाऊ
बसा बसा बसा
शंभू जवळ बसा खाली.
बसा शंभू जवळ बस.
दादा आहे ना, तू बस. थांबा एक मिनिट, मला इकडे बस दादा जवळ.
बा, तू काही मोठी नाही झाली बा बा बा.
इकडे बघ, इकडे बघ रे.
हा हा.
ये बघ.
तू पण बाळ आहे.
शंभू बोला. ए शंभू, आता काय
शंभू ते कीर्ती कीर्ती असते काय म्हणते?
शंभू इकडे बघ, समोर समोर बघ.
म्हणते बघ.
कोण आहे कोण आहे?
छान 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 छान. हा
किती म्हणते
म्हणतो तो व्यवस्थित आता.
किती म्हणतो तिला, कीर्ती म्हणतो आता.
कीर्ती आत्या.
हे बघ, हे पण इकडे सगळे.
घुगऱ्या खाल्ल्या तर कीर्ती म्हणतो तिला, कीर्ती. आम्ही कीर्ती म्हणतो तिला, म्हणतो कीर्ती.
शंभू
शंभू शंभू, आता काय म्हणते?
हा हा खाऊ हा.
तुला खाऊ का? हवा दे हवा.
हा चला
चला
चला ना मध्यभागी बसून.
त्याला मध्यभागी घे बेटा, त्याला मध्यभागी घे बाबू, घे घे तू.
तशी तसं उचल त्याला.
हो
चला आता आपल्याला करायचंय शंभूचं बोरणं आणि त्याचे सगळे फ्रेंड्स आलेले आहेत. काकू सॉरी.
चला. हो हो, टाकते. बसू द्या, बसू द्या.
चला
मागे सरक, मागे बसा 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 बसा.
या ना पुढे.
हा, थोडं बाहेर राहिला
काकू थोडं इकडे सरक,
काकू उठा ना.
कल्पना काकू.
थोडस सरका, जास्त नाही.
हा अरे
बस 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 बस.
अरे
अरे, उठला उचला उचला. थोडं थोडं टाका, थोडं टाका
चला टाका टाका टाका. ये शंभू इकडे बघ. हो तेजू, तेजू हे घे.
ते का बोलते?
आबोली राहिली ना. त्याचा उभा केला.
हा करू दे करू दे.
कर, चल टाक.
घ्या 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 घ्या.
हा चल टाक टाक.
शंभूने
नाही बिस्किट
बिस्किट बिस्किट खातो खातो.
नाही, बोरबीर
हा आत्या टाकते. थांब थांब.
नाही, बोरबीर नाही घातलं ना.
असं झालं झालं.
खा खा.
आता आता
घ्या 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 चॉकलेट घ्या आणि बोरं पण घ्या.
चला चला, घ्या घ्या घ्या.
चला उठायचं का?
उचला पोरांना म्हणा, तुमच्या तुमचे चॉकलेट उचला म्हणा.
बिस्किट देऊ, बिस्किट देऊ. हे घे, हे घे दिव्यांश, बिस्किट घे घे.
बसायचं नाही, हा.
हळू हळू.
काय करायचं आता?
बस आजीजवळ इकडे तिकडे वहिनी आता सारखा इकडे.
ये का दोन मिनिटं उशिरा आली, नेमकी दोन मिनिटं उशिरा आली.
आता मला कुंकू लावू द्या आणि हे घेताय चहा.
काय गे राम?
अगं हा तोंडातून काढतोय तेच म्हणते मी, हे पण ओलं लागलं मग आधी येडो तोंडातून काढतोय तो खात नाही तो.
देऊ आणखीन देऊ आणखीन देऊ बेटा? चॉकलेट देऊ का चिनू? चॉकलेट देऊ?
तो फसवणी फसवणी.
ये इकडे चॉकलेट देऊ.
नको, त्याला खोकला येतोय, चॉकलेट नको देऊ.
खोकला येतोय ना?
बिस्किट दे, बिस्किट.
असू द्या, खोकला येतोय,
अगं खोकला येऊन राहिलाय.
हा नको.
असू द्या.
हा
आणि दोघं जण बस
हळूहळू दे. हा
राघवला म्हटलं दोन मिनिटं हे देऊन मध्ये काय करतोय?
मावशी चॉकलेट हातात चिकट
कोण नाही.
खुर्ची उचलली का?
हा, उचल.
राम हो बरं
कोण?
खुर्ची दिली, खुर्ची दिली तिकडे.
झालं.
काय
काय करतोय म्हणे?
सापडला का?
बरं पाच
देऊन दे एकदा, पाहू दे त्याला. हा बसू दे, त्याला बघू दे बेटा.
म्हणजे तो
हा बसू दे. तू पण बस शांततेने बसेल.
पी लवकर.
तुला पाहिजे का?
काय झालं?
काय नाही पाहिजे?
तो पाहतो त्याच्या आधी करते.
त्याच्या नाकावरचं कुंकू.
काय
मावशी तुला लावू का?
बघा शंभू.
तुला कुंकू लावू?
अजून आहे का? पाय जवळ घे, पाय जवळ घे. दिले आणि हा काकू भरून देईल तुला. हा
पाणी देऊ का मावशी?
पाणी सांगू
नाही
नाही
काय म्हणते तेरा ना का शिरजीला बाबुलीला म्हणा.
अगं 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 पडशील.
हो त्याला देऊ का वेगळं दूध घेला?
बसा बसा. अरे उचलायला नाही का?
बोरं राहू दिले सगळ्यांनी, चॉकलेट आणि बिस्किट.
हो मग देतो ना मी.
बोरं कोणी खात नाही.
बरं झालं तुम्ही आल्या, तुमचंही घर पाहणं होईल आणि बराच वेळ आपली काही भेट होत नाही
हिला पण देऊन दे वेगळं. हिला चॉकलेट दे, टिल्ले दिला तिला.
टिल्ले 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 एका रंगाने टिल्ले टिल्ले बसले.
असं. घ्या घ्या. राग कुंकू लावू मी लावू?
दे ना सगळ्यांना दे, लहान लहान पोरांना दे. या पोरांना दिलं का सगळ्यांना?
ये इकडे शंभू पाहिजे बेटा.
काकू घ्या.
शंभू ही दूध घेईल का?
मावशी तुम्हाला
झालं.
रामला दिला का?
घे घे मीनाक्षी.
इकडे ये.
हे अजून लहान लहानच आहे.
खूप आहे.
ए शंभू, राहू दे बेटा.
रामला दिला का? घेतला
रामने किती स्वीट खाल्ली ना?
मग दे ना कसं
बिस्किट. नमस्कार करते
चला चला नमस्कार करा. पाहिजे का तुला?
आई.
चॉकलेट देऊ का? पण खात नाही.
आई आई
नाही नाही पोरं खाणार नाही का?
मी काय आणलं तू? मी काय आणलं तू याच्यावर सांग.
तुला पाहिजे का ग?
हे घे बिस्किट आहे.
पाहिजे का? मस्त सांग.
हे आहे हातात या.
चॉकलेट देऊ का मग
चॉकलेट देऊ का?
नाही आहे ना, आहे ना. मला वाटतं बोरच आहे म्हटलं पण तोंडात
हो हो
का राघव खातो का? हे हा आला बरं.
आवले हळदी कुंकवाचं काय करा
काय मला
म्हणून खातो का?
आणि घ्या.
खातो.
हो हो
बिस्किट खातो का?
असं
हो ना, बारीकच करावं लागतं अजून त्यांना खाता नाही. दिलं का बेटा सगळ्यांना?
हा, हे तर आमच्या आवडीचे बिस्किट.
हा गेलं मग गेलं.
हो का? घे मग.
हळूहळू म्हणून पोरांना दुसरे आणलेच नाही, नंतर खाता आले पाहिजे पोरांना.
मावशी नमस्कार करते.
चला चला
काय पाहिजे?
द्या,
राहू द्या गावा, राहू द्या गावा सोबतचे.
आज आज असू दे, असू दे, आज असू असू दे. हो हो
ए ए ए
आली का? एकच उठली का? अरे
असू द्या.
बिचारा झोपेत होत्या, गाढ झोपेत होत्या.
काय करणार आता?
या ट्विन्स आहेत काकू, त्यांचं राधा आणि मनू नाव आहे. त्या झोपल्या होत्या नुकत्याच, म्हणून त्यांना हे झालं.
मग झोपेत नाही उठवलं का? कशाला एवढी घाई केली उठवायची?
हा हा.
चांगल्या झोपल्या होत्या.
झोक्याचं टायमिंग त्यांचं तो.
हो ना, पोरांची झोपा.
आणि मग काय होता, नाही
तुला काय घ्यायचं याच्यात?
तुला काय पाहिजे?
बरं नाही त्याला नाही अंदर चिडचिड का?
नाही का? तुला काय पाहिजे?
काय पाहिजे?
मला काही समजत नाही. बापरे,
झोप येते का?
घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या.
समजतं का बाई?
उठला.
मग झोपेल का?
ए कीर्ती, याला घे.
ती मनुताई चालली, तिला बाय केलं का राधाताई?
हो म्हणा हो.
काढू आता फोटो.
हो थांब ग, त्यांचा काढत्या.
हो, असं असं करा करा, तुम्ही तुमची तुमची लावा.
शंभू तू जंपी कर, शंभू तू जंपी कर.
लाव लाव लाव. का लावले लावले लावले.
टाळ वाजवा, टाळ वाजवा. शंभू टाळ वाजव ना, शंभू टाळ
ये.
शामू टाळ्या.
वाजव.
ए, उठ, उठ.
हा
बेटा, तू काय घेतलं?
हा, त्यांनी सांगितलं मी थोडं लेट येते म्हणे.
काय काय काय
गोळा करून देतो.
हा, बिस्किट आहे, बिस्किट.
ओ बापरे.
नाही नाही, हलवा गोळा करतोय.
हो का?
हल हा खायचा हलवा.
हा,
त्याला मी म्हटलं खायचं नाही, मग तो उचलतो आणि तो दुसऱ्यांना देतोय.
देतोय. हा, बदमाश शंभू.
हा.
शंभू, तिला विचार काही दिसत काकूला म्हणा, दिसलं दादा कुठे गेला?
शंभू मग
हा, घ्या वहिनी घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, जय श्रीरामांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, वा वा. आता वहिनी.
थांब, पहिले काजल तुझा ऐक.
बापरे, पहिले
नाही, तू घे. काजल घे.
तू घे.
तुम्ही दोघी घेऊन घ्या. आम्ही तर आज विचारच केला नाही को- नाव घेण्याचा.
मला पटकन घ्यायला लागलं, घे पटकन.
नाही, म्हणजे मी तुझं ऐकलं नव्हतं म्हणून तिला लावलं.
मला भेटत नाही, तुला भेटायला पाहिजे.
अ काय गं सोनी, काय झालं?
अयोध्येत आले श्रीराम, नितीश रावांचं नाव घेते, बोला जय श्रीराम.
अ बापरे. हा, अ <laughs> छान छान छान.
छान, घे गं काजल पटकन, मला जायचं.
ए काजल घे.
मला तर हेच आहे म्हणजे त्या
मी गुगल करते, गुगल करते मी काय म्हणू.
आज मी काही व्हायलाच नाही येत का? आज मी प्रिपेअर नव्हती आधीच.
असं नाही करू.
शंभू, केसांचं आहे, नको करू.
असते की नाही? शंभू, असं नाही करू.
तेल लावणं चाललंय.
तेल लाव.
हेअरस्टाईल करणं चालू.
काजल चल, मला जायचं स्वयंपाक करायला.
चल पटकन, जे आहे ते घेऊन घे. हो बेटा. अ, चिनू दादा.
थांब का ग, थांब ना, आठवावं लागेल बाई एखाद्या.
आठव.
हा कोण आहे? चिनू दादा.
प्रिपेअर असलं की काही वाटत नाही.
हा, कीर्तुताई घे.
घ्या किती ताई तुम्ही घेऊन घ्या, मी पाहते आठवते ना.
ब
काय झालं रे सोनी?
ते प्रज्ञाताईच्या इथे मला आठवण तुमच्या इथे आली आहे.
हो, त्या आता धुळ्याला गेला ना.
हो ना.
हो ना, फोन केला हो.
आई पण मंदिरात गेला त्या ना, म्हणून
काजल घे त्यांना बाहेर जायचं.
अगं हो, मला आठवेना ना ग.
स्वयंपाकाला उशीर होऊन जाईल.
जे असेल ते.
चल डबकी मध्ये.
थांब शंभू, थांब.
नाही नाही नाही, तिथे पडू द्या ना.
शंभू, दादा आहे, दादा बघ.
नाही नाही, पडू
विष्णूला तुळस, महादेवाला बेल.
तुझ्या पडू
महादेवाला बेल, विष्णूला तुळस.
काय म्हणणे.
अंकुररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा.
किती आळस केला.
नाही मला आठवेना.
लवकर घेतलं तेव्हा. किती वाजता लागलं?
चल काजल.
घ्या सगळ्यांना सांभाळ, आम्ही सांगितलं तिला.
हो काय
ने चॉकलेट घेतली.
मोठ्या सगळ्या सुनाला
त्याने च- शंभू शंभू तर चिनू दादाची चॉकलेट दे बेटा त्याला.
तो खात नाहीये पण.
नाही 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 नाही.
उजवा हात, उजवा हात दोन काय.
या हाताने घ्यायचं.
घे, thank you म्हणा, thank you.
नमस्कार करा आजीला करा.
शंभू जय कर, जय कर असं. हा, शाबास.
आपल्या आजीला नमस्कार करून ही आजी आपली, ही आजी.
पाय दाखवा आजी, मग बरोबर करतो आम्ही.
ही आजीला पण करा नमस्कार. हा, चला मी तर जाऊ का आता मी?
शंभू तर कीर्ती आत्याला नमस्कार कर.
हो, करा.
मी जाऊ?
नाही नाही, नमस्कार करा म्हणा.
अरे
शंभू जय कर, जय जय, नमस्कार नमस्कार.
मी नमस्कार करतो म्हणा आजी.
अगं बाई, ठेवली हातातली, मी सुटणार नाही ती.
हा. नाही मग आजीला, आत्याला करा. मला द्यायचं का?
हा हे पहा, आपण जय नाही करायला.
हो रे मनू.
नाही,
नमस्कार.
मनू, आत्याला कर बेटा.
आत्याला करा, आत्या आत्या
पाय दाखवा, पाय. पाय दिसले पाहिजे.
मोठा हो, मोठा हो, मोठा हो.
नमस्कार. इकडे बघ, इकडे रे, तिकडे सोपी राहा.
चॉकलेट पडली.
<laughs>
आधी नमस्कार कर आत्याला.
इकडे आत्याला करणार. अरे जय जय करणार.
त्याला सांग, नीट सांग.
त्यांना दिसली नाही ती चॉकलेट तिकडे पडली.
हा हा, धरून ठेव.
एक आहे चॉकलेट. आधी नमस्कार कर आत्याला.
मला नाही तू आत्याला.
हा, आत्याला कर, मग आजीला कर.
किटी आट्या किटी.
शाबास शाबास. हा आत्या
चला, तू चलतोय का बूट?
ते नको थोडं गाडीवर सोडून तिला.
आणि आजीलाही करून घे ना, आजीलाही करून घे ना.
माऊ चलते बूट?
हा दादा आहे.
हा दादा, दादा आहे तो.
दादा दादा.
दादाला कर.
सो गाईज, आता सगळ्या जण येऊन गेले हळदी कुंकवाला आणि आम्ही हळदी कुंकवाला ना आमच्या सगळ्यांना बोलवतो, ओळखीच्या लोकांना. त्याच्यात असं होऊन जातं की गल्लीतल्या लोकांना वगैरे बोलवतो आणि जवळच्या लोकांना बोलवतो. तर सकाळी संध्याकाळी ना सहाचा टाईम दिलेला असतो, तरी आता बघा पावणे नऊ नऊ होऊन गेले, तरी कोणी ना कोणी कोणी ना कोणी येतच असतं. आणि कसं ना आपलं समजून मग आपण त्यांना जसं वेळ मिळतो तसं येतात सगळेजण. ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ माझा आमचा इथेच थांबवते आहे. आज आपण शंभूचं बोरन्हाण केला तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
शेवटचा घास.
भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.